एका तांदूळ माफियाची जनता आणि प्रशासनासमोर मुजोरी. कुणाचे आहे अभय या तांदूळ माफियांना? बाप तो बाप रहेगा गाण्यावरती व्हिडिओ करण्यात आला व्हायरल. वाशिम जिल्हा महसूल आणि पोलीस विभाग काय करत आहे, मोठा प्रश्न. वाशिम जिल्ह्यामध्ये अवैध तांदूळ व्यवसाय विकोपाला पोहोचला आहे. जिल्ह्यातील महसूल विभाग व पोलीस विभाग या तांदूळ माफियांकडे का दुर्लक्ष करीत आहेत, अशा बातम्या वारंवार विदर्भ न्यूजने प्रसारित केल्या आहेत. मात्र प्रशासनाला अद्यापही जाग आलेली नाही. नुकत्याच एका तांदूळ माफियाने चक्क एक व्हिडिओ व्हायरल केला आहे. या व्हिडिओमध्ये ऑटोमध्ये तांदूळ भरलेला असून त्याने स्वतःचा ऑटो नंबरचा व्हिडिओ बाप रहेगा बाप यासह हे गाणे व्हायरल केले आहे.
MH 37 4134, Danish Pushpa Fakirawale, राहणार कोलंबी, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. तांदूळ माफिया, मोबाईल नंबर 9890603635. लावा ताकद.
आता तरी महसूल विभाग व पोलीस विभागाला जाग येईल का, असा प्रश्न जनता विचारती झाली आहे. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, Karanja Lad.